राजवीर जनहित संगठना द्वारा दिनांक तीस अक्टूबर दो हज़ार बाईस में अमरावती में हुई राजेंद्र लॉज दुर्घटना में मृत व्यक्तियों के परिजनों को रुपए पच्चीस लाख मुआवजा तथा महानगरपालिका अमरावती ने मनस्वी रूप से बढ़ाए टैक्स के समाप्ति के लिए दिनांक दस जनवरी को एक पत्रकार परिषद का आयोजन किया गया। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
की दिनांक तीस दहा दोन हजार बावीस रोजीला राजेंद्र लॉज प्रकरण ते घटना घडली होती. त्या घटनेमध्ये जे मृत्यू निरपराध चार पाच माणसं इसम मृत्यू झाले होते त्यांचे त्यांचे नातेवाईकाला आम्ही मागणी केली होती महानगरपालिका आयुक्त, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री, आमदारांना की बा हा प्रकरण तुम्ही विधानसभात मांडावे आणि त्यांना सहानुभूती आर्थिक मदत म्हणून पंचवीस पंचवीस लाख रुपयाची मदत करावे. दुसरी गोष्ट अशी होती, घा जे गंभीर दुखापत झालेले होते लोक त्यांना दहा दहा लाख रुपयाची मागणी केली होती. आणि तसेच सह आरोपी म्हणजे दोषी खऱ्या अर्थाने मन मनपाचे अभियंता सुहास चव्हाण आणि इतर कर्मचाऱ्यांना आरोपी बनविण्याची मागणी केली होती. त्या अनुषंगाने लगेच ह्या प्रकरणामध्ये आपला अँटिसिपेटरी बेलसाठी सुहास चव्हाण कोर्टात गेले, न्यायालयात गेले. न्यायालयाने त्यांची जामीन फेटाळलेली आहे आणि त्या फेटाळल्यानंतर आतापर्यंत त्यांनी पोलिसांनी अटक केली नाही. म्हणूनच आम्ही हा पत्रकार परिषद घेतलेली आहे की बुवा त्यांचे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, उपमुख्यमंत्री यांनी आदेश दिले होते चौकशीचे, चौकशी समितीची नेमणूक केली होती विभागीय आयुक्तांचे अध्यक्षतेमध्ये. ते चौकशी समितीचे काय झाले? आतापर्यंत चौकशी समितीचा अहवाल आलेला नाही. चौकशी समिती काय झाले? महानगरपालिका आयुक्तांनी त्यांना आतापर्यंत निलंबित का नाही केले? दुसरा मुद्दा असा आहे, अमरावती शहरामध्ये जे कर वाढलेला आहे आणि दुकानदारांना घर टॅक्स लावले लावलेला आहे, लोकांना भुर्दंड लावलेला आहे. स्वच्छता कराच्या नावावर त्यांनी सहाशे रुपये स्ट्रीट लाईट, पाणीपट्टी कर, तसेच अग्निकर या विविध प्रकारचे वृक्षकर विविध प्रकारचे लोकांवर लाटून दिलेलं आहे. मोठ्या प्रमाणात कर लागलेला आहे. त्या कराची उपमुख्यमंत्री साहेब जे जेव्हा इथं आले होते अमरावती अमरावतीला त्यांनी असं म्हटले होते की हा जे कर आहे त्याच्यावर स्थगिती लावा. मनपा आयुक्तांना सरळ स्पष्ट शब्दाने म्हटलेच होते, परंतु मनपा आयुक्तांनी त्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवून हा मोठ्या प्रमाणात अमरावतीच्या नागरिकावर आणि त्यांच्या घरावर कर लावलेला आहे. ते कर रद्द करण्यात यावे. याचा अर्थ असा होते की बुवा उपमुख्यमंत्र्यांनी त्यांनी आयुक्तांना सांगितलेलं होता की बुवा स्थगिती ती आहे, परंतु त्यांनी केराची टोपली दाखवलेली आहे. यांच्या आदेशाचा काय? हा दोन्ही प्रकरणामध्ये मुख्य उपमुख्यमंत्र्याचे अहम रोल येतात, महत्व महत्त्वाचे रोल आहे की त्यांच्या आदेशाला केराची टोपली का दाखवली आहे?
हाच आहे आमचं म्हणणं. आणि जर ह्या त्यांना मृत्यू मृतकांचे परिवार कुटुंबाला जर न्याय मिळत नाही आणि अमरावती शहराचे मुस्लिम बहुल पश्चिम परिसरातील नागरिकांना न्याय मिळत नाही, कर टॅक्स कर रद्द करण्यात येत नाही, तर आम्ही तीव्र आंदोलन करणार आणि भविष्यात रास्ता रोको आंदोलन होणार राजवीर संघटनेच्या माध्यमातून.